लय झालं आता यांचं. ह्यांच्या ऑफिसमध्ये जाऊनच थेट विचारू, 3,30,000मध्ये काय देतात. अहो शाहिद बा, ते 3,30,000मध्ये काय लावलेले राव, काय देऊ राहिलेले तुम्ही 3,30,000मध्ये? आणि हे कुठे आहे, काय आहे नेमकं यार? 3,30,000चं टायटल टाकतात, बोर्ड लावतात, हे सगळं काय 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 बोलतात तुम्ही राव नेमकं, ते तर सांगा ना.
अहो कासिमभाई, 3,30,000मध्येच भेटणार आहे आणि पुणे सोलापूर रोड आणि पुणे नगर रोडवरती भेटणार आहे.
पण काय भेटणार आहे साहेब?
अहो कासिमभाई, तुम्हाला तर माहितीच आहे की 3,30,000 मध्ये काय भेटणार आहे, तुम्हीच सांगायला पाहिजे.
हो साहेब बा, आपणच सांगू, पण लोक काय होतंय ना, व्हिडिओ बघत नाही. मंडळी, तुम्हाला एक काम करायला लागणार आहे. मंडळी, काय होतं माहिती का, लोक व्हिडिओ बघत नाही आणि व्हिडिओमध्ये एक एक डिटेल तंतोतंतोची आम्ही दोघं देत असतो. तर आत्ता पण 3,30,000मध्ये काय भेटणार आहे? पुणे नगर रोड आहे का पुणे सोलापूर रोड आहे का row house भेटणार का प्लॉट भेटणार का फ्लॅट भेटणार, काहीतरी भेटणार आहे ना 3,30,000मध्ये. तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे, कारण की या Pune Property Views सगळ्या प्रॉपर्टीची डिटेल माहिती सगळं काही व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. स्टार्टिंगला पटेल साहेबांनी बोलले की ते तुम्ही सांगा, तर मी सांगणार आहे तुम्हाला. पण 3,30,000मध्ये सगळं काही डिटेल येणार आहे. तुम्ही ह्यांना ओळखतात, हे शाहिद पटेल आहे आणि जे बघतात तेच Pune Property View चॅनल आहे. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण की लोकांचे ना कॉल येतात की यार व्हिडिओ कुठं आहे, काय माहिती, पुढचा प्लॉट कुठला आलेला आहे किंवा फ्लॅटचं तर बोलत नाही, रो हाऊसबद्दल बोलतात. पण मंडळी, मी तुम्हाला आज जे डिटेल द्यायला बसले ना, हे सांगतो मी तुम्हाला, सगळं काही सांगणार आहे, एक एक डिटेल तुमच्यापर्यंत आमचं काम असणार आहे पोहोचवायचं. तर शाहिद भाऊ, तुमच्याकडे जे स्वस्त मध्ये row house वगैरे घर आहे तर ते कुठल्या भागामध्ये असणार आहे थोडं सांगा, आणि ते 3,30,000च्या ह्याच्यामध्ये येणारच आहे, सांगतोच तुम्हाला. तर काय शाहिद भाई, तुमच्याकडे काय अपडेट आलेली आहे?
अपडेट तर खूप छान आलेली आहे की एकदम कमी बजेट आणि कमी डाऊन पेमेंट, कमी हप्ता, काही व्याज नाही, पेपर क्लिअर आणि पुण्यापासून अगदी जवळ असे आपल्याकडं एक दोन प्रोजेक्ट आलेले आहेत आणि त्यातूनच हा एक प्रोजेक्ट आहे.
पुणे नगर रोडचा बोला जरा.
पुणे नगर रोडचाच आपण सांगतो आहे की पुणे नगर रोडवर जे आहे ते पुण्यापासून 35 किलोमीटरवर आपल्याला शिक्रापूर या परिसरामध्ये तुमच्यासाठी खास त्या लोकांसाठी की ज्यांना एकदम पैसे कॅशमध्ये भरणं होत नाही, ज्यांना घर बनवायचं आहे की पुण्यापासून जवळ, आता पुण्यामध्ये तर नाही आहे पण पुण्यापासून जवळ असावं, आपला स्वतःचा एक गुंठा असावा, त्यामध्ये 500 स्क्वेअर फूटचं घर असावं आणि मध्ये समोर मोकळं अंगण असावं, असं ज्या लोकांना खरंच वाटतं की उद्याच्या शहरामध्ये, मग आजचं गाव जे आहे ते उद्याचं शहर आहे आणि त्या शहरामध्ये जर तुम्हाला तुमची एक गुंठा जागा हवी असेल तर आजच तुम्हाला या नंबरवर संपर्क करायचा आहे, साईट व्हिजिट करायची.
आणि घर बांधायचं त्यांना लगेच.
आणि पुणे नगर रोडचा जो 4 लाख, 5 लाख आणि 7 लाख रुपये गुंठ्याचा जो प्रोजेक्ट आहे ते तिन्ही प्रोजेक्ट तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. जर त्यामध्ये तुम्हाला आवडला असेल तर त्यामध्ये तुम्ही लगेच टोकन देऊन बुकिंग करू शकता, रजिस्ट्रेशन घेऊन घेऊ शकता. सातबारा येणार आहे, संमतीपत्र भेटणार आहे, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा तुम्हाला भेटणार आहे तिथं. आणि जी जागा आहे, जे प्रोजेक्ट आहे ते एकदम रहिवासी झोनमध्ये आहे, ज्यामध्ये तुम्ही आजूबाजूला लोकवस्ती, रस्ते, लाईट, पाणी आणि मोठी MIDC ही सुद्धा तुम्हाला जवळजवळ 1-2 किलोमीटरवर भेटणार आहे. त्यासाठी आज इन्व्हेस्टमेंट कुठं करायचं तर आपल्याकडं हा पुणे नगर रोड सर्वात बेस्ट पर्याय, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 2 लाख 3 लाख रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही तुमची जागा नावावर करून घेऊ शकता. डाऊन पेमेंट करून तुम्ही EMI घेऊ शकता 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, किंवा तुम्ही 2 वर्षामध्ये टप्प्याने पण ते पेमेंट करू शकता. त्याच्यावरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्याज लागणार नाही. जर आज तुम्ही हे इन्व्हेस्टमेंट केलं तर भविष्यामध्ये पुढच्या 2-3 वर्षामध्ये संपूर्ण प्लॉट नील होऊन हा प्लॉटचे तुम्ही स्वतः मालक बनता आणि तिथं 2-3 वर्षांनी तुम्ही तिथं तुमचं स्वतःचं घर बनवू शकता किंवा रूम रेंटनी देण्यासाठी तुम्ही रूमही काढू शकता, कारण की MIDC सारखा परिसर आहे. ही संधी आज तुमच्याकडे आहे की पुणे नगर रोडवरती आपल्याकडे 2 ते 3 प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये 4 लाख रुपये गुंठा, 5 लाख रुपये गुंठा आणि 7 लाख रुपये गुंठा सुद्धा प्राइसची जागा आहे.
शाहिद भाऊ, लयच भाव बोलतात तुम्ही, 4 लाख आहे, 5 लाख आहे, 7 लाख आहे.
अहो काहीच नाही, हा 4 लाख भाव जो आहे 1000 स्क्वेअर फूटचा आहे मित्रांनो, 4 लाख फक्त.
1000 स्क्वेअर फीटचं 4 लाख आहे शाहिद भाऊ. पण मी तुम्हाला एकदमच स्वस्त मध्ये डायरेक्ट 10 गुंठे दिले तर कसं होणार बोला? ते 7 लाखाचं बोलतात तुम्ही.
पण ते कसं असतं कासिमभाई, तुम्ही जे 10 गुंठे देणार आहेत ते शेतीचे देणार आहेत, पण हे जे आहेत गुंठे हे घरासाठी आहे.
बिलकुल शेतीचे देणार आहे, हे घरासाठी आहे. पण शाहिद भाऊ, मला असं वाटतं बघा, मला असं वाटतं की शेती नष्ट होऊ राहिलेली, पण आपण थोडं शेतीबद्दल पण विचार करायला पाहिजे.
कासिमभाई, शहर वाढू राहिलेले आहे, शेती नष्ट होऊ नाही राहिली, शहर वाढू राहिलेले आहे, पब्लिक वाढू राहिलेले आहे, घरं जास्त बनत आहेत, बिल्डिंगा बनत आहेत आणि डेव्हलपमेंट ही होतच आहे.
हा, गाव गाव जाऊ राहिलेले. हा,
कारण की जर जमीन आहे तर घर आहे आणि घर जर आहे तर मग शहर आहे.
पण असं झालं की घर पण झालं आणि शेती पण झाली तर कसं भारी भारी वाटणार आहे. तुम्ही जे 7 लाख बोलतात ना गुंठा, मी डायरेक्टली 21 लाखामध्ये, 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती देतो. तिकडं तुम्ही घर पण बांधू शकतात, शेती पण करू शकता. शेती कुठली?
फार्म हाऊस पण बनवू शकता.
फार्म हाऊस पण बांधू शकतात तुम्ही.
पण ते लोकेशन जे आहे ते चेंज असणार आहे, ते सोलापूर रोडवर असणार आहे आणि पुण्यापासून 55 ते 60 किलोमीटर असणार आहे.
थोडंसं चेंज असणार आहे. थोडंसं असणार आहे जास्त डिफरंट.
किलोमीटरमध्ये डिफरन्स असणार आहे.
पण काय झालं माहिती आहे, आजचा काळाची जी गरज आहे, जो तिसरा चौथा माणूस आहे ना त्याला रोजगार नाही हो शाहिद भाऊ, ती मानतात का नाही, रोजगार नाही तिसरा चौथ्या माणसाला. तर हे बघा, हे 10 गुंठे खरेदी केलं ना, काही ना काही डायरेक्टली एवढी 10,000 स्क्वेअर फीटची जमीन असली तर माणूस काहीतरी स्वातंत्र्य व्यवसाय करू शकतो त्या जमिनीवरती, भाड्याने पण देऊ शकतो, काही ना काही तर चालू शकतो.
किंवा भाड्याने पण देऊ शकतो, कारण की जागेवर येण्यासाठी रस्ता आहे, पाणी आहे, लाईट आहे.
पाणी आहे जमिनीमध्ये, लाईट आहे.
त्यामुळं तुम्ही तिथं गोडाऊन बनवू शकता, फार्म हाऊस बनवू शकता किंवा रेंटने देण्यासाठी रूमही बनवू शकता,
हा, अहो सर, नाही नाही शाहिद भाऊ, सरळ सरळ बोलतो मी की गावरान कोंबड्या आहे ना ते पाळू शकतात तुम्ही, किंवा बकरे पाहिजे ते, आणि गव्हर्नमेंट सबसिडी देतो इकडं, तुम्हाला लोन भेटतो ह्याच्यावरती.
बकरे पाळू शकता,
तुम्ही जे बिझनेस करणार ना कुक्कुटपालन किंवा शेळी पालन, तर त्याच्यावरती तुम्हाला गव्हर्नमेंट लोन देणार आहे. हे तुमचा एक बेनिफिट असणार आहे. आणि भरपूर आहे, मत्स्यपालनचं पण आहे, भरपूर प्रोजेक्ट आहे वेगवेगळे वेगवेगळे करायला गेलं
जर आपली स्वतःची जागा असेल तर आपण तिथं काही करू शकतो, पण दुसऱ्याच्या जागेवर आपण काही करू शकत नाही.
काही करू शकतो
त्यासाठी स्वतःची जागा असणे ही खूप गरजेचे आहे. त्यामुळे ज्यांची स्वतःचं घर नसेल किंवा जागा नसेल, शहरामध्ये तर करणे खूप अवघड झालेलं आहे, पण थोडं लांब येऊन तुम्ही उद्याच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही विचार करून घेऊ शकता आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल बनवू शकता.
बिलकुल. आणि मंडळी तुम्ही पण रील बघतात का नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी पण एक रील बघत होतो, तिकडे त्या रील एक 1-1.5 मिनिटाची रील होती. त्या रीलमध्ये त्या रील, सॉरी हा, माणूस आहे, मशीन नाही आहे की काही येणार नाही. <laughs> तर त्या रीलमध्ये मशरूमची शेती दाखवली. त्या छोट्याशा जागेमध्ये राहून कितीतरी 1000-1500 स्क्वेअर फीटचंच असणार आहे, त्याच्यामध्ये मशरूमचं दाखवलं. मग त्या माणसाने तिकडं कोंबड्या होत्या, त्याचे खुराडे केले होते. त्यानंतर त्याने शेळ्या पण पाळल्या होत्या, पालन चालू होतं त्याचं. आणि तिथंच बघायला गेलं मत्स्य पालन पण चालू होतं त्या माणसाचं. आणि बघायला गेलं, त्याला विचारलं की किती स्क्वेअर फीटची, तो म्हटला की 5000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती मी एवढं प्रकल्प लाभवलं, तर तुम्ही 10,000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती करू शकत नाही का शाहिद भाऊ? बोला तुम्ही.
सगळं काही करू शकतं, असणं गरजेचं आहे.
बघा ताई दादा, जे 21 लाखाचं आहे ना, हे पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या साईडला आहे. आणि जे 3,30,000चं आम्ही बोलत होतो ना, 3,30,000चा जो टायटल चालू आहे, ते पण प्लॉट इथंच आहे. row house प्लॉट आहे, row house प्लॉट हे लक्षामध्ये ठेवा. 3,30,000मध्ये. आता हे EMI वर घेतलं आणि कॅश घेतलं तर फरक काय असणार आहे?
डिस्काउंट असणार आहे 10%.
डिस्काउंट असणार आहे कॅश घेतलं, आणि EMI वर घेतलं तर तुम्हाला काय 2,30,000 रुपये मला असं वाटतं की भरायला लागणार. बाकीचे 1 लाख रुपयाचा तुम्हाला आरामशीर तुम्ही तुमच्या सवलतीनुसार हप्ता तुम्हाला असणार आहे.
काही ना काही तुम्हाला भरावं लागणार आहे डाऊन पेमेंट म्हणून. 2,30,000 एक आपण हे ठेवलेलं आहे की यापर्यंत तुम्ही भरू शकता. जर कोणाकडे थोडे कमी असतील, 30,000 50,000 कमी असतील, तर ते आपण EMI मध्ये कन्वर्ट करून घेऊ शकतो.
पण
त्यामुळं घाबरू नका की तुम्हाला 2 लाख रुपये नसतील तर जागा घेता येणार नाही. हा, तुमच्याकडे 1 लाख रुपये जरी असतील किंवा 1.5 लाख रुपये असतील तरी आपण तुम्हाला मदत करू, तुमची जागा तुम्हाला घेऊन देण्याचा प्रयत्न करू.
बिलकुल. आणि बघायला गेलं हे खूप स्वस्त आहे आणि एवढं लांब नाहीये. पुणे सोलापूर रोड खूप भारी आहे, पुणे नगर रोड पण भारी आहे. आणि हे 3,30,000चा जो आहे ना प्लॅन, एवढा भारी आहे की विसरून चालणार नाही. मंडळी, आज तुम्हाला कशी माहिती वाटली, योग्य वाटली का नाही, आणि केव्हा येतात तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये करायचं. आणि आपला नंबर जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठी अक्षरामध्ये दिलेला आहे. तुम्हाला व्हिजिट करायचं असेल, यायचं असेल तर हमखास फोन करा, कॉल करा, आम्ही आहे इथं. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय.